Hello guys, good afternoon. It's balaji Jamkhede. Welcome to my YouTube channel J B Vlogs. So guys, मी आहे आज औरंगाबादमध्ये तीन चार दिवस स्टेसाठी. औरंगाबाद जिल्हा पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र शासनाने औरंगाबाद शहरास पर्यटन म्हणून प्रसिद्ध घोषित केलेलं आहे. या तीन चार दिवसामध्ये मी पूर्ण औरंगाबाद एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो, मी आज चाललो आहे बीबी का मकबरा, ज्याची निर्मिती तीनशे एकसष्ट वर्षापूर्वी झाली होती. खूप मोठा इतिहास त्याच्यामध्ये जडलेला आहे. तर आपण तिथे जाऊन एक्सप्लोअर करणार आहे बीबी का मकबरा आणि त्यास दख्खनचे ताज म्हणून ओळखले जाते. सो आपण जिथे स्टे केलेला आहे तिथून आपल्याला बीबी का मकबरा बारा किलोमीटरवरती आहे. चला तर मग निघूया. नंबर वगैरे कुछ नाही देना. सो मित्रांनो, आम्ही पोहोचलोय बीबी का मकबरावरती, जाना माना महाराष्ट्रातील दख्खनचा ताज. आम्ही आलोय चौघजण, शिवराज, डी सी दत्ता आणि हा माझ्या मामाचा मुलगा, ज्यांच्याकडे आम्ही स्टे केला आहे.
हाय.
तर आता आपण सगळं बीबी का मकबरा बघणार आहे आणि थोडीफार बीबी का मकबराबद्दल हिस्ट्री पण आपण सांगणार आहे याच्यामध्ये.
सनसेटचा टाईम आहे, मस्तपैकी क्लायमेट पण भारी आहे इथे, मस्त लाईट पण चांगला दिसतोय. आग्र्याच्या ताजवरती कधी गेलो नाही मी, पण इथे महाराष्ट्रात दख्खनचा ताज बघितला की आग्र्याच्या ताजची आठवण होते. हा पण एकदम मस्त, एकदम छान प्रकारे बनवलेला आहे. तीनशे एकसष्ट पूर्वीचा इतिहास इथे जडलेला आहे आणि आपण इथे तीनशे एकसष्ट पूर्वीचा इतिहास थोडासा आपण इथे सांगणार आहोत. तर मित्रांनो, बोलूया आपण इतिहासावरती. तीनशे एकसष्ट वर्षापूर्वीचा इतिहास. औरंगजेबचा पहिला मुलगा आजमशहा याची आई दिलराज बानू बेगम यांच्या श्रद्धांजलीसाठी हा पूर्ण Bibi का मकबरा बनवण्यात आलेला आहे. आणि याची प्रेरणा जी आजमशहाला जी प्रेरणा आलेली आहे ती ताजमहल, जो आग्र्याचा ताजमहल आहे, ती प्रेरणा घेऊन यांनी हा मकबरा बनवण्यात आलेला आहे. आजमशहानी सोळाशे एक्कावन्नमध्ये इमारत बनवण्यासाठी घेतली आणि सोळाशे एकसष्टमध्ये दहा वर्षातच या इमारतीचं काम पूर्ण केलं. आणि हे जी इमारत बनवली आहे ती त्याच्या आईच्या विकलेल्या सोन्यातून, म्हणजे जे दागिने विकले त्याच्यातून सात लाख रुपयेमध्ये इमारत बनवली. आणि हा जो Bibi का मकबरा बनवला गेलेला आहे तो एक आईच्या श्रद्धांजलीसाठी बनवला गेलेला आहे. आणि जो औरंगजेबचा पहिला मुलगा आहे आजमशाह, खरंच मानला पाहिजे, आईसाठी एवढी मोठी भव्य वस्तू त्यांनी बांधून काढलेली आहे, खरंच खूप ग्रेट आहे. मित्रांनो, मकबऱ्याची जी भिंत दिसते ती आठ ते नऊ फूट उंचीची आहे आणि जे जे नक्षीकाम केलेलं आहे आणि जे त्याच्यावरती संगमरवर वापरलं आहे तो राजस्थानवरून आलेला आहे. कमी किमतीचा संगमरवर आहे त्याच्यावरती वापरलेला आहे. हा समोरचा दिसतोय तो चांद मिनार आहे. Bibi का मकबरा असा चारी बाजूंनी चार मिनार आहेत त्याच्या साईडनी आणि असा एकदम भव्य दिव्य असा हा आलिशान असा उभा आहे. हा जो दिसतोय हा चांद मिनार समोरचा, हा एक फ्रंटचा चांद मिनार आहे समोरचा. आणि याचं बांधकाम व्हाईट सिमेंटने केलेलं आहे, व्हाईट प्लास्टरने केलेलं आहे याच्यावरती. आणि जे पूर्ण फ्रंट व्ह्यू दिसतोय आपल्याला याच्यावरती पूर्ण हिंदू आणि इस्लामिक दोन्ही मिक्स करून एक डिझाईन म्हणजे एक कलाकारी बनवण्यात आली आहे, नक्षीकाम करण्यात आलेलं आहे याच्यावरती. आपण आलोय कबरीमध्ये आणि ही आहे दिलराज बानू बेगमची कबर. ॲक्च्युली आतमध्ये कॅमेरा नाही अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करतोय. रात्रीचे साडेसात वाजलेत आणि अंधार खूप पडलाय. पाठीमागे बघा मकबरा, पूर्ण अंधार. आणि एक सांगायची गोष्ट राहिली होती, मकबऱ्यामध्ये कबरीमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे ते, त्यामुळे आम्ही तिथे मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे ॲक्च्युली. आणि एंट्रीलाच आम्हाला ट्रायपॉडला अलाउड केलं नाही आहे, त्यामुळे ट्रायपॉड तिकडे ठेवूनच कॅमेरा हातामध्ये ठेवून शूट करतोय. त्यामुळे बॅग आणि ट्रायपॉड वगैरे तिथेच ठेवावे लागतील, जमा करावे लागतील. तर मित्रांनो, फायनली आपण बीबी का मकबरा पूर्ण बघून झालेला आहे आणि जेवढा मला इतिहास माहिती होता याबद्दल तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी काही राहिला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आता अजून एका प्लेसवरती जायचं आहे आपल्याला, जिथे की खूप फेमस ते प्लेस आहे इथे औरंगाबादमध्ये, तारा पान शॉप. जेवण करून म्हणजे थोडंफार काहीतरी नाश्ता वगैरे करून आम्ही तिथे जाणार आहे आणि टेस्ट करणार आहे तारा पान शॉपची.
बघ, भूक लागली तुला?
जाऊ ना तारा पानमध्ये खाऊया काहीतरी. मित्रांनो, आपण आलो इथे तारा पान शॉपमध्ये, जे की औरंगाबाद सगळ्यात फेमस तारा पान शॉप आहे. तर आपण एखादा एक पान टेस्ट करून बघूया. कुठलं ऑर्डर करतोय आपण?
शाही शाही पान,
शाही पान,
शाही पान आहे पाच
करंजी, करंजी. अच्छा
करंजी.
अंकल जी, कपल पान कितने का है?
वो जोड़ी है तीन सौ रुपये, पाँच सौ रुपये.
तीन सौ पाँच सौ.
हाँ, वही हनीमून स्पेशल उसी को बोलते
और जो हनीमून पान आता है वो स्पेशल उसी को बोलते हैं. ओके, और कुछ स्पेशल है इसमें अभी?
ग्यारह सौ. नहीं, उतने ही आए अभी. तीन सौ पाँच सौ
अभी वो जो दुकान है तारा पान सेंटर, वो नया है, वो आपके आप ही का ब्रांच है वो पूरा
हाँ, अभी अलग हो गए, पहले एक ही थे, अभी अलग हो गए थोड़ा सा.
अलग होएगा क्या? ओके ओके ओके, ठीक है सर जी.
ये पुराना है, ये पुराना है ओल्ड तारा पान सेंटर.
हाँ, ये बहुत पुराना है, बढ़िया क्वालिटी आपकी है.
ये एक चार लगाया ना मैंने अभी, और खाओ ना
क्या हुआ?
ये मेरी तरफ से खाओ ना.
ओके ओके, धन्यवाद सर जी. शाही करंजी पान कसं आहे? मस्त, बढिया, बहुत खूप भारी चांगली टेस्ट आहे. सगळा पान तोंडामध्ये टाकता येत नाही, थोडं थोडं अगोदर चावून खाल्ला, मग नंतर सगळा तोंडामध्ये. करंजी, करंजीच्या आकाराचा मस्त आहे. कसं वाटतं पान खाऊन?
Special thanks.
Sir जी ने हमें बनाया एक स्पेशल पान जो कि हमें फ्री में दे रहे हैं. सर जी ने बनाया हमारे लिए स्पेशल पान, एक स्पेशल पान बनवलं आहे त्यांनी आमच्यासाठी. आम्ही आत्ताच एक करंजी स्पेशल पान खाल्ला आणि आता त्यांनी एक आम्हाला एक फ्रीमध्ये कुल्फी पान बनवून दिलेलं आहे, जो की मस्त टेस्ट आहे. बघूया आपण. वा, तारा पानची खासियत अशी आहे की इथे कपल पान प्लस हनीमून पान इथे भेटतं. स्पेशल स्पेशल पान आहे तिथे. आणि आम्ही एक साधं करंजी स्पेशल पान ट्राय केले आणि चाचाने खुश होके हमें एक एक्स्ट्रा कुल्फी वाला एक्स्ट्रा पान दिया है फ्री में, उसके लिए चाचा thank you.
Welcome ma'am.
<laughs> तर इथे खूप स्पेशल पान भेटतात औरंगाबादमध्ये, तारा पान शॉप आहे. तर नक्कीच औरंगाबादमध्ये आले तर कधी पण इथे येऊन व्हिजिट द्या, नक्की भेट द्या. खूप चांगले पान इथे भेटतात आणि जे की खूप फेमस आहे, खूप लांबून लांबून लोक इथे येतात. सो गाईज, मी आलोय आत्ता घरी आणि आल्या आल्या थंड पाण्याचा शॉवर घेतला, कारण की दिवसभर खूप गरम झालेलं आहे. तर मी ज्या बीबी का मकबरावरून तारा पान शॉपला गेलो होतो, तर तारा पान शॉपवरून एक मी स्पेशल पान घेऊन आलेलो आहे. एकदम तिथलं हटके आणि स्पेशल पान आहे आणि ते माझ्यासाठी नाही घेऊन आलो, एक माझ्या मित्राने मला सांगितलं होतं की तो तिथलं एक स्पेशल पान घेऊन ये, तर मी त्यासाठी ते स्पेशल पान घेऊन चाललेलो आहे. हा जो आणला मी पान तो राजा राणी स्पेशल पान आहे. माझ्या मित्राने मला तीन चार वेळा फोन करून सांगितलं की पान हा घेऊन या, हा स्पेशल पान त्यासाठी घेऊन चाललो आहे. पाचशे रुपयाचा स्पेशल पान. हा ॲक्च्युली कपलसाठी पान आहे, पण तो बॅचलर आहे तरी पण त्यासाठी हा घेऊन चाललो आहे, त्यासाठी घेऊन चाललो आहे मी हा, कारण की तो खूप शौकीन आहे पान खायचे. तसं तारा पान शॉपची जी खासियत आहे तिथे चार पान स्पेशल भेटतात, एक कपल पान, एक राजाराणी पान, एक कोहिनूर पान आणि एक हनीमून पान. सर हा जो आणलाय मी पान तो एक राजाराणी स्पेशल पान आहे तारा पान शॉप मधला. सो गाईज, bibi ka maqbara आणि तारा पान शॉप सेंटर जे की औरंगाबादमधलं खूप फेमस आहे, त्याला नक्कीच व्हिजिट द्या. आणि जर हा आशा करतो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So good bye, take care, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि खूप झोप येते. So good night.